आई रुक्मिणी भिकू पित्याच्या, आई रुक्मिणी भिकू पित्याच्या, आनंद झाला मनी ग, आनंद झाला मनी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. रूप रमाच रमाच शुभ्र कापसाचा धागा, रूप रमाच रमाच शुभ्र कापसाचा धागा. बालपणीच रमान केली कौतुकाची जागा, बालपणीच रमान केली कौतुकाची जागा. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. डोलू लागले आनंदान वाटू लागले साखर पान, डोलू लागले आनंदान वाटू लागले साखर पान. भिकू पिता रुक्मिणी माता, भिकू पिता रुक्मिणी माता, रमाच्या जन्मदिनी ग, रमाच्या जन्मदिनी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. गुण रमाच रमाच निळ्या बाळी मावना, गुण रमाच रमाच निळ्या बाळी मावना. कोटी तर माती जगी शोधल्या गावना, कोटी तर माती जगी शोधल्या गावना. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग.
दारी अंगणी खेळू लागली, अंगी खांद्यावर लोळू लागली. दारी अंगणी खेळू लागली, अंगी खांद्यावर लोळू लागली. रूप गोजरे गोरे गोमटे, रूप गोजरे गोर गोमटे, जगी शुक्राची चांदणी ग, जशी शुक्राची चांदणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. रूप रमाच रमाच जणू शुक्राची चांदणी. रूप रमाच रमाच जणू शुक्राची चांदणी. जशी हिऱ्याची हिरकणी होती हिऱ्याच्या कोंदणी. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. शीलवंताचे गरीब घराणे वाढविले तिज परिश्रमाने. शीलवंताचे घरी घराणे वाढविले तिज परिश्रमाने. गोविंदा ती धोत्रे कवळाचे, गोविंदा ती धोत्रे कुळाचे, रमा जशी देखणी ग, रमा जशी देखणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. रमाईच्या लेकीनो रमाईला आठवा ग. रमाईच्या लेकीनो रमाईला आठवा ग. सांगन हे गोविंदाच तुमच्या मनी साठवा ग. सांगन हे गोविंदाच तुमच्या मनी साठवा ग.
कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. आई रुक्मिणी भिकू पित्याच्या आनंद झाला मनी ग. आई रुक्मिणी भिकू पित्याच्या आनंद झाला मनी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. कन्यारत्न ती रमा जन्मली रूपवान सद्गुणी ग. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.